विठ्ठल आवडे प्रेम भाव.
भाडीच्या बंगल्यावाले महाराज जर मोठे असतील तर तमाशावाले कोणते गरीब आहेत? लक्झरी आहेत तेल बसायला 24-24 लाखाच्या. मी 2-4 सुविधाला फॉर्म भरला पण ते मला लागच नसते. आणि मग आम्ही एक जनरेटर घेतलं, लय मोठे पैसे द्यावे लागले. तर एका ठिकाणी असे टेम्पो चालला होता, ट्रक, आणि त्या ट्रकमध्ये जनरेटर. तर आमच्या ड्रायव्हरला म्हणलं कोणाचं असन, ते म्हणलं ते तमाशावाल्याचे. म्हणलं येडपोटे काय जनरेटर ठेवला 24 लाखाचा ट्रक. हा म्हणले मग ते दुसऱ्याची लाईन घेत नाहीत, गाणं रंगात येतं लाईन जाते. मग 24 लाखाचा ट्रक तमाशावाल्याला जनरेटर ठेवला. मग पैशान मोठे असतील तर ते महाराज होत असतील का? मग तशी एखाद्या महाराजाला गाडी भारीची असली म्हणजे त्याला लय मानायचं का? त्याचं आचरण बघावं लागेल. पराविया नारी रखुमाई समान मानिलिया धन कायवेचे. बापानं जिच्या सोबत लग्न लावून दिले ती महिला जर सोडून दिली तर जगाच्या प्रत्येक स्त्रीला माय आणि बहीण म्हणतो. हा जगातला एक नंबरचा मोठा महाराज तो आहे. इथं आचरणाला किंमत आहे, आगाऊपणाला नाहीये. असो असा चालत असलेला दिव्य तेजस्वी सोहळा मागच्याही वर्षी बाबाजींनी आमंत्रित केलं, येण्याचा योग आला. मागे एकदा आलतो, मधात जरा असं तुटलं होतं रबल, पक्की गाठ मारली. आता गाठ नाही मारली, चार द्यालाय. गाठ येडपट मारीत असतन. हा येटनाल गाठ मारती त्यांना लगेच समजाव तू आऊत हाणण्याच्या लायकीचं नाही, तू तिकडे इटा उचलायला चल सुंबळ्या. हा असं काही असतंय बाबा, चांगला चार त्याला. यावर्षी बाबाजींची इच्छा होती दोन्ही कीर्तन नाकारलं नाही. सात्विक व्यक्ती आहे, सदाचारी व्यक्ती, पुण्यशील व्यक्ती आहे. मी खूप महाराज पाहिल, कोणाला नाव ठेवण्याची गिरगावकराची पात्रता नाही, पण संस्थांवर गेल्याच्या नंतर आलेल्या सेवकाकरता इतकी नम्रता प्रांतात एक व्यक्ती पाहायला भेटली. प्रांतात नम्रता आहे महाराज. आणि तो दाबून चोपून उसना आणलेला नाही, भगवंतानं बोरेश्वरानं टाकलेला त्यांच्यावरचा तो सद्गुण आहे, सद्गुण आहे. काय सांगायचं तुम्हाला, आमच्या पुतण्या जर 2-3 चाल्या चाली येतात त्याला, 2-3 चाली. ते एक दिवशी त्याला म्हणलं तू काकडा म्हण, काय बोलता म्हणे, मी एवढा सुंदर गायकन मला काकडा म्हणायला सांगतात. मी म्हणलं ज्या गुणीजनाला काकडा म्हणा वाटत नाही तो हरामखोर परमार्थात राहण्याच्या लायकीचा नाही. विठाला विठाला.
आमच्या कर्मकांडामध्ये आमच्या लोकांची 24 नावाची संध्या, आमची संध्या 3 टाइम असते. केशवाय नमा, माधवाय नमा, अच्युताय नमा, संकर्षणाय नमा, अमित विक्रमाय नमा, ही संध्या. आणि वारकरी संप्रदायातली संध्या हरिपाठ आणि काकडा हा प्राण आहे, संप्रदायाचा प्राण आहे. आणि ते जर तुला म्हणा वाटत नसेल तर तुझी लायकी काय? म्हणजे दोन चार अभंग येणाराला इतका गग्गा, एवढं गंडल आलं, बसू का चलूच कळलं. आणि एवढी जनता प्रत्येकाला प्रसन्न करून पाठवायचं ही सद्बुद्धी ज्यांच्या अंतःकरणात दिली, हा विवेक बोरेश्वरांनी पंढरीतल्या मालकांनी महाराजांकडे दिला. आणि ते एवढी नम्र, इतकी नम्र, इतकी लवचिक, इतकी सदाचारी, इतकी पुण्यशील अशी लोक दुर्मिळ असतात. विठाला विठाला. कधी परिसरात जाता येतात, जवळपास कीर्तन असलं की आवर्जून तिथे येतात. श्रद्धा आहे. मलाही असं संस्थान ओलांडून माझी पण अजून कधी हिंमत झाली नाही की गाडी खाली उतरता उतरता मी कंटाळा केलाय, असं कधीच नाही. माझंही मन तिकडं ओढल्या जाते, कारण एकमेकाविषयी निगडीत असं गोड तत्व अंतःकरणात असलं की तुम्ही मगाशी सांगितलं तसं ते अंतःकरणातलं तत्व एका सात्विक व्यक्तीकडे ओढत असते. पैसा हा गौण विषय. पैशाच्या बाबतीत एखाद्याला जर गग्गा आला असेल तर तृतीय पंथातल्या माणसाला 8-8, 9-9 कोटीचे बंगले येत. मी एकदा ठाण्याला पाहिला बंगला, त्याला म्हणलं तुमचा व्यवसाय काय? काय नाही म्हणे, मी तृतीय पंथी आहे. आणि 6.5 कोटीचा बंगला, घरी येऊस तर मग बोलतीच बंद झाली. काय नसतंय. पैसा भगवंत कोणाला देईन कोणाला ठेवीन काय सांगता येत नसतो. याच्यावर श्रीमंत नसतं, माणसाचं अंतःकरण श्रीमंत असावा. विठाला विठाला. तो स्वभाव बाबाजींचा आहे. भगवान जाज्वल्य अधिष्ठान बोरेश्वराचं अधिष्ठान आहे. शिवरात्रीचा पर्व काळ आहे. या पर्व काळावर आज मृदंगाचार्य जुनेच परिसरातले आमचे मित्र आहेत, महाराजांना सुद्धा प्रणाम. आणि भजनी मंडळी जुनी सात्विक माणसं आहेत, त्यांनाही प्रणाम करतो. नोकरी व्यवसायामध्ये तलाठी क्षेत्रात असताना सुद्धा संप्रदायाचा वारसा अंतःकरणात ठेवतात. आमचे गव्हाणे साहेब सुद्धा आहेत, पाले मामा आहेत, त्यांच्यासोबत गोड ज्यांनी चाल म्हणली समिंदर महाराज असतील आमचे मृदंगाचार्य, भागवत महाराज असतील, आदी करून सर्व मस्तक माझा पायावरी या वारकरी संतांच्या सर्वांना प्रणाम करतो. उपस्थित या ठिकाणी असलेले माझ्या ज्ञानोबराय तुकोबरायचे साधक सर्वांच्या चरणी गिरगावकराचा नाक घासून प्रणाम. तुम्ही अमूल्य वेळ खर्च करून आलेल्या माय मावल्या पुरुष मंडळी, तरुण आबाल वृद्ध, तुमच्या चरणी सुद्धा कपाळाचं कातडं निघेपर्यंत प्रणाम. का दुकान किती कोटीचं आहे त्याच्यापेक्षा गिऱ्हाईक किती आहे सांग. दुकानदाराचा देव गिऱ्हाईक असतो आणि वक्त्याचा देव श्रोता असतो. सगळे गाथे पाठ केले आणि ते म्हणला मोह कोणी ऐकतच नाही. म्हणलं पपेश माईल सांग काय किंमत आहे त्याला. अहो आम्हाला किंमत यांच्यामुळे. पकवाद्यान कधीच म्हणायचं नाही मल्लय चांगलं वाजित आहे ते, गायकान कधीच म्हणायचं नाही मल्लय पाठांतरे, म्हणणं घरी मग. आणि कीर्तनकारान म्हणायचंच नाही मी लय शहाणा आहे, सांग ना येड्या बाबळीत कीर्तन. आपल्या तिन्ही लोकांचा देव कोण असेल तर महाराज हे पकवाद्या, गायक आणि कीर्तनकार, भागवतकार, रामायणकार, प्रवचनकार, आम्ही सगळे जर शोभून दिसत असतो तर तुम्ही श्रोत्यांमुळं. म्हणून 700 वर्षापूर्वी पाठांतर करणाऱ्याच्या अंतकरणात असा गग्गा येऊ नये, अहंकाराचं गंडल येऊ नये, म्हणून माझ्या आळंदीतल्या मालकानं लिहून ठेवलं होतं, प्रभू तुम्ही महेशाची मूर्ती. कथा कीर्तनातला श्रोता हा प्रत्यक्ष शंकर असतो, प्रत्यक्ष बोरेश्वर आहात तुम्ही. कथा कीर्तनात असताना तुम्हालाही प्रणाम. विठाला तुझा विसर न व्हावा देवा, तू चित्तात राहावा आणि मी आवडीनं तुझं गुण गात राहावा. आवडीनं देवाचं गुण गाल्यातला फायदा किती मोठा आहे बघा, किती मोठा फायदा आहे. गुण गाणं म्हणजे भजन करणं. भजन करण्यासाठी जातीचा समन नाही, भजन करण्यासाठी प्रांताचा समन नाही, भजन करण्यासाठी कालाचा समन नाही, भजन करण्यासाठी जाग्याचा समन नाही. मसनवाट्यात केलं तरी भजनच आहे, झोपड्यात केलं तरी भजनच आहे, महालात केलं तरी भजन. मीराबाईनं महालात केलं, मीराबाईनं महालात केलं, शबरीनं जंगलात केलं, शबरीनं जंगलात केलं, जनाबाईनं दुसऱ्याच्या घरचे भांडे घासून केलं, जनाबाई नामदेवरायाच्या घरचे दासी नामयाची मनोनिया दास्यत्व सेवा करून भजन केलं. जाग्याला काय समज. आणि मीराबाई मेवाडच्या राजाची कन्या, 12,500 एकर जमीन. जरसे कानाचा मळ काढून ऐका ना, 12,500 एकर जमीन जिच्या बापाला, एवढ्या श्रीमंत बापाची पोरगी भजन करीत होती. हा, आणि बापाला 10,000 पगार, तर त्या घरातल्या बाया जशा रंगाची साडी तशाच चपला.
हो, स्वयंपाकाघरात किचन मध्ये घालायची चप्पल वेगळीच, हॉलमध्ये घालायची चप्पल वेगळीच. म्हणलं बाई इतक्या चपला? हो आमच्याकडे प्रत्येक कामाच्या चपला वेगवेगळ्या आहेत. म्हणलं महाराज घरी आल्यावर एखादी हाणायची आहे का? नाही म्हणले तशी चप्पल नाही, असलीच सांग म्हणलं मग काळं करतो लवकर इथून. अशी म्हणजे काय 12,000 एकर जमीन, एवढ्या घरची मुलगी महालात. त्याची काही हे जाऊ त्या जनरेटरचं वास यायला तो. हो ते हो हा
मळी मळी ऊसाची मळी.
बस मळीचाही आला होय, पण अचानकच सुटला आपल्याकडं.
हाव ना रोड.
ते मळीचा येऊ द्या, पण त्याचं काही जळून बापा.
नाही नाही.
हो नाही बोरेश्वर ते होत नाही तसं काही भेवा.
रोडच्या गाड्या.
हो जवळ मक्का लावल्यावर काट्या लावल्या पाहिजे. अहो चुकून एखाद्याचं जनावर सुटलं तर कंसच हानीत ते. विठाला विठाला. आमचे कॅमेऱ्यावाले पोर हे चांगले आहेत, आजू असतील त्याचे मित्र आदी करून सर्व संप्रदायाचा प्रचार करते, त्यांनाही धन्यवाद. देवा मी आवडीनं तुमचं गुण गावा. काय गुण गाण्यातला फायदा? बर गुणगान करत असताना जातीचा समन नाही. सकळाशी येथे आहे अधिकार आणि कलियुगी उद्धार हरीच्या नामे. गुणगाण्यातली ताकद सांगतो. 22 वर्षाचं पोरग आहे बाबा, दुसऱ्याची वरात पाहिली, लग्न झाल्या वरात निघती ना, वरात पाहिली आणि वरात पाहिल्यावर अंतःकरण खचलं, अंथरून केलं, अंगावर पांघरून घेतलं आणि झोपी गेलं. 3 दिवस उठलत नाही. माईने विचारलं उठणं, बापाने विचारलं उठणं, ऐकत नव्हतं, नको म्हणत होतं आणि पडत होतं. लक्षात आलं मायबापाच्या ह्या आथुरणातल्या आथुरणात मरू शकते, याला पर्याय करावा लागतो उठवायला. मग कोणाला बोलवा? मोठ्या माणसाला बलिलं. कोण मोठी माणसं? याचे वडील ज्याचे इथं काम करीत होते, बापाचा मालक मोठा माणूस होता, मोठा माणूस. त्या काळात 200-400 एकर जमीन होती, गळ्यामध्ये तुळशीची माळ होती, गोपीचंद लावलेला, भारदस्त पटका, आकड्याची काठी, कुरकुर वाजणारा बूट, मस्त आल्या गेलेल्याची सोय करणारा. असा मोठा नव्हता, दुसऱ्याच्याच घरी बरस करीत चहा प्यायला जाणारा. हो, त्याच्या दारात दात घासीत गेल्या मग त्याला म्हणावंच लागतं धुवा तोंडन प्याच्या. असे काही काही बँकेत कोटीन धोत्राल गाठी, हे जिवंत भिकारी. हो, पैशाच्या थाप्या आला तू, थाप्याच नुसत्या थाप्या. हो, आणि वरून कावळा जाऊ द्यायला नाही, नुसत्या हाते नुठवी काग, उष्ट्या हातानं कावळा वरून जाऊ द्यायला नाही. आणि ते म्हणतो आपल्यासारखा मोठा कोणीच नाही, चुलीत घालायचं तुला. इठाला विठाला विठाला.
श्रीमंत माणूस आहे. काम करता करता गड्याकडे पाहिलं विचारलं, रामभाऊ. जी मालक, जी जी. चेहरा जरा नाराज आहे तुमचा, आवाज करा मोठा, जरा त्रासच द्यालेत माणसं आता. तरी मी फोन उघडी न हो, जिथं कीर्तन आहे तिथं उडी टाकायलेत, बेजार करायलेत. कधी पुरणार एक माणूस किती जळकोटला होतो आता दुपारी, मग फोन केलता मागाशी बाबा का पळत पळत आलो एका जाग्यावर, आंघोळ करून पुन्हा कपडे बदलले. आंघोळ याच्याकरता मी काय मौतील नव्हतं गेलो, पण तितकंच गरम पाणी अंगावर घेतलं की जरा तरतरी तितकी आपली. काही माणसं विशिष्ट प्रकारचं पाणी प्यायल्यावर वचवच बोलत येत, आपल्याला तर ते पेता येत नाही, त्याच्यामुळे असंच आंघोळ गिंघोळ करूनच आपलं वचवच बोलायचं. विठाला विठाला उगाच दाबून चोपून आवा आणायचं आपलं, चला. आणि इथं बसलं की मालकाची ताकद भेटती. आणि पुन्हा एक ताकद सांगतो, इथं बसलेल्या सज्जन श्रोत्याचा आशीर्वाद वक्त्यावर पडत असतो आणि त्या ताकदीनं वक्ता बोलत असतो. बाजूला गेल्यावर काय ताकद आहे वक्त्याची. कासवीच्या पिला दृष्टीचे भोजन, फिरत फिरत कासवाचे पिलं येते आणि आईच्या डोळ्यात पाहिलं की न पेताच हवे अंग संग भेटी, खेटायचं काम नाही तरी लेकरायचं पोट भरतंय. तसं श्रोत्यांच्या आशीर्वादानं वक्त्याचं पोट भरतंय. विठाला विठाला. काय झालं रामभाऊ? गुणगाईन आवडीन सांगतोय, मालक 3 दिवस झालं पोरग उठत नाही. का हो? बोलत नाही, सांगत नाही. तेवढा माणूस गड्याच्या घरी गेला हो. मोठं कोणाला म्हणतेत माहितीये का? देवानं अब्जानं श्रीमंत करावा आणि त्यानं गरिबासाठी थोडासा वेळ काढून त्याच्याकडे जावा, त्याला श्रीमंत म्हणतात, त्याला श्रीमंत म्हणतात. मोठा माणूस गड्याच्या घरी आले, बाईनं पाहिल्याबरोबर आवाज दिला, बाळा दादा आलेत आपल्याकडं. त्या आथरुणातले आथरुणात रडत होत, कशाला यावा एवढ्या मोठ्या माणसानं. गेले, आवाज द्यायला उठत नव्हतं, उकसाबुकशी रडू लागलं. श्रीमंत माणूस त्याच्या अंथरुणाच्या कडीला बसला, 200-400 एकर जमीन त्या काळातला भारदस्त माणूस. मानाखाली हात घातला, उठिलं, तोंडावरलं पांघरून काढलं, हृदयाशी धरलं, ढास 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 रडू लागला. का रडतो? काय दुःख आहे?
मालक काय चूक केली असेल देवाची, देवानं पुरुषार्थ दिला नाही. मला सौंदर्य दिलं, शरीरयष्टी दिली, ताकद दिली, पण पुरुषार्थ दिला नाही. ते पोरग क्लिंबे होतं, ते पोरग नपुसक होतं. मालक एक जणाची वरात पाहिली त्यावेळेस विचार केला, काय जीवन आहे आपलं. मोठी माणसं मोठी असतात सज्जनांनो. तुला दुःख काय? काही नाही म्हणे. ही गोष्ट आता आईला माहीत झाल्यावर आई नाव ठेवणार. आमच्या पोटाला दगड आला असता तर बरं झालं असतं, तू का आलास? बाप नाव ठेवणार, मित्रगोत्र नाव ठेवणार, सोयरे धायरे नाव ठेवणार. काय म्हणून जगायचं मालक? मोठा माणूस आहे, वारकरी माणूस आहे, गुणगाईना आवडी सांगतोय. वारकऱ्यानं सांगितलं, बाळा अरे खालचे नाव बी ठुतेत, मोठं बी म्हणतेत आणि वेळ प्रसंगी वाभाडे बी काढीतेत. खालच्या नको नादी लागू. खालचे म्हणजे आग्या मावळाच्या माश्या येतात, धुपन आणलं की कांदा काढू देतेत आणि रस्त्यानं गण लावलेलं चाललं की त्याला डसतेत. खालचे माणसं म्हणजे आग्या मोळाच्या माश्या येतात. यायनं चांगलं म्हणलं का आणि वाईट म्हणलं का तू काय वाईट होत नाहीस, आणि चांगलं म्हणल्यावर तुझाही तुझ्यात पुरुषार्थ येत नाही. तुला विश्वाचा मालक आपलंस करीन, पण मी सांगतो ते ऐक. काय करावं लागेल? उद्यापासून माझ्यासोबत भजनाला चल. चाललं त्या वारकऱ्यासोबत भजनाला. तिकून म्हण लागले इकडं किंमत नाही म्हणून भजनात घुसलो. माणसं का साधे असतात का? पण त्या निष्ठावंत वारकऱ्यानं सांगितलं, कोण काय म्हणतं याच्याकडे लक्ष देऊ नकोस. मी ज्या पंढरपुरातल्या मालकाचं नाव सांगितलंय त्या मालकाचं तुला आवडीनं भजन करावं लागेल. आणि मोठ्या माणसाच्या शब्दावर मान ठेवला आणि आवडीनं भजन करीत राहिला. आवडीनं गुणगाणे म्हणजे भजन करणे, आवडीनं. मात्र परमार्थ करत असताना आवड पाहिजे. अहो तुम्ही काही बी करा, आवडच लागती. ज्याला शेतीवर इमाने इतबार आवड आहे का तोच उत्पन्न काढू शकतो. आणि नुसती शेतीनं आवड नाही, गप्पाच हाणतो नुसत्या. यावर्षी आभाळ फाकलं, जमीन फाकणार आहे आणि तू मधात जाणार आहेस. नुसत्या फाकाफाकीच्या गोष्टी करतो का सोंबळ्या तू? हा, पावसाचं नक्षत्र कोणतं याची अक्कल नाही याला, आणि नुसत्या शेतीच्या गप्पा आणि तू उठावून शेळ्या सांभाळी तू नुसत्या. त्याच्याविषयी आवड असली पाहिजे. आवड असली की आपण ज्या क्षेत्रात आवड ठेवली त्या क्षेत्राची एक ना एक दिवस भाऊ आपल्यावर कृपा होती आणि ते मग आपल्याला मोठं करीत असतं. पण आवड पाहिजे, आवड.
गुण गा पण आवडीनं गा. सांगणारा मेला. ज्यान भजनाला लावलं का भाऊ ते मेलं म्हातारं. लोकायला वाटलं म्हातारं जिथं होतं तोवर का आता भजन करीन आवडीनं, हे मेलं की संपलं. अंत्यविधीला गेलं, त्या म्हाताऱ्याला भडाग्नी दिल्यावर घरच्या लेकरापेक्षा जास्त रडलं. ढस ठस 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 रडू आलं. गेलात मालक. आणि अग्नीची शपथ घेतली, मालक तुमचं जसं शरीर या लाकडात जळालं तसं हे शरीर जळेपर्यंत पंढरपुरातल्या मालकाचं भजन आवडीनं करीन, आवडीनं करीन, करीत राहिलं. एके दिवशी देह समर्पित केला, अंत्यविधी झाला. परिणाम सांगू, बाबा पाटील विमान नेण्यासाठी आलं, विमान. आणि वैकुंठात गादी भेटली. वैकुंठात तर वैकुंठात गादी भेटल्यावर भोवताल पाहिलं, खुर्च्यावर वैकुंठातल्या लोक बसलेले होते, पण पलीकडच्या कोपऱ्यावर ते म्हातारं बसलेलं होतं, ज्यानं भजनाला लावलं ते. उठून तिकडे गेलं आणि पाय धरले. मालक तुम्ही इथं आलात? ते म्हणले, मी तुला भजन करायचं सांगितलं तर तू इथं आला, तर तुला सांगणारा नरकात कसा जाईल? तुला भजन करायचं कोणी सांगितलं? मी. मग मी तुला शिकल्यावर तू जर इथं आला असशील, इतकं तुझं पुण्य आहे, तर तुला सांगणाऱ्याच्या गोळ्या थोड्या संपलेल्या आहेत. मी पण इथं आलो. रडू लागलं. मालकाने विचारलं, आनंद अश्रूचे का दुःखाचे? अश्रू दोन असते. गरीबाचं पोरग जिल्ह्यात पहिलं आलं, मायबाप ऊस तोडायला जात होते आणि जिल्ह्यात शाळेत पहिलं आलं. त्याच्या मायबापाचा सत्कार करायला शाळेत बलिलं. मायबापाच्या डोळ्यातून पाणी येऊ लागलं. कोणतं पाणी? आनंद अश्रू. आनंद अश्रू होते, आनंद अश्रू. कारण आमची किती गरिबी, पण काय लेकरू शिकलं, मायबापाचा मान वाढवला, आनंद अश्रू. तसं त्या वारकऱ्यानं विचारलं, अरे बाळा तुझे रडतोस इथं स्वर्गात आल्याचा आनंद का दुःख, नेमके कसले अश्रू? ते म्हणले, इथं आलो तो आनंद मला लिहिता येत नाही, पण थोडस दुःख आहे. मी वरी आलो हे निंदा करणाऱ्याला काय माहित? गुणगाईन आवडी याच्यावर सांगायलो ना, निंदा करणाऱ्याला काय माहित? तर ते म्हणले, आता लोक तू कोणी पण निंदा केली असेल, पण इथून पुढं निंदा करणाऱ्याची काय मायवेली. रावणाला 80,000 बायका होत्या, ते पण तुझी निंदा करणार नाही. काय बोलायले म्हणे मालक तुम्ही? ऐक म्हणले, पंढरपुरातल्या मालकानं तुझ्या आवडीनं भजन गाण्याची दखल घेतली आणि तुझं नाव गाथ्यात नेऊन घातले, गाथ्यात.